नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. आज आपण भोगी Special मस्त अशी भोगीची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी सर्व प्रकारच्या व्हेजिटेबल दोन पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्याचसोबत कडधान्य रात्रभर भिजू घालायचे आहेत. तुमच्याकडे जेवढे कडधान्य असतील तेवढे तुम्ही सगळे कडधान्य त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याला दोन पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी वाटण तयार करणार आहोत. कढईमध्ये एक चम्मच तेल ॲड करा, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड करा, एक मूठभर शेंगदाणे टाकायचे आहेत आणि त्याचप्रमाणे 5-6 लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत आणि मस्त असं गोल्डन खरपूस कलर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. गोल्डन कलर आला, चांगलं परतून झालं की त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. सर्व वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि मस्त बारीक करून घ्यायचं आहे. चांगली पेस्ट तयार करून घ्या त्याची. आता आपण वाटण फोडणी देऊयात. त्यासाठी कढईत तेल ॲड करायचं आहे. जिरी मोहरी वगैरे काही टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये, डायरेक्ट तेल ॲड करा. लाल मिर्च पावडर, कांदा लसण मसाला आणि थोडासा गरम मसाला एक ॲड करायचा आहे. सर्व मी एक एक चम्मच ॲड केलेला आहे. थोडीशी हळद ॲड करा आणि त्याचप्रमाणे आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सगळं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभर चांगलं तेलामध्ये त्याला परतून घ्यायचं आहे. साईडनी तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्या त्याला 1-2 मिनिट. आता याच्यामध्ये आपण जेवढ्या व्हेजिटेबल्स घेतलेल्या होत्या त्या सगळ्या व्हेजिटेबल्स आणि कडधान्य याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सर्व कडधान्य आणि व्हेजिटेबल्स याच्यामध्ये ॲड करा. माझ्याकडून एक चुकी झाली, जे कडधान्य होते ते कुकरला अगोदर शिजवून घ्यायला पाहिजे होते, कारण कडधान्य शिजायला थोडासा वेळ लागतो, व्हेजिटेबल्स लवकर शिजतात. तर मग आता सगळे एकत्रच टाकलेलं आहे, तर तुम्ही असं करू नका, वेगवेगळं शिजवा. थोडंसं मीठ ॲड करा आणि एक चमचाभर त्याच्यामध्ये पांढरे तीळ ॲड करायचे आहे. ते सर्व मिक्स करून घ्या चांगलं आणि एक ग्लास त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. खूप सारी कोथिंबीर वरून टाकून द्या आणि त्याला एक 20 मिनिट चांगलं असं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. 20 ते 30 मिनिट घ्या जास्तीत जास्त, कारण कडधान्य शिजायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं थोडासा जास्त वेळच लागेल तुम्हाला. आणि अशा पद्धतीने आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. काळे तीळ टाकून मी मस्त अशी बाजरीची भाकरी पण तयार केलेली होती आणि त्यांचा टिफिन पण भरून दिला. भोगीची भाजी बनवताना जर माझ्याकडून काही चूक वगैरे झाली असेल किंवा काही कमी जास्त झालं असेल, काही भाज्या वगैरे राहिल्या असतील, काही सांगायचं राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर काही चूक झाली असेल आणि काही सजेशन वगैरे द्यायचं असेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आपले लवकरच 200 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तुम्ही मला खूप सपोर्ट करत आहात आणि इथून पुढे पण सपोर्ट करत राहा आणि लवकरच माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण करण्यासाठी मला मदत करा. उद्या मकर संक्रांती आहे, तर मकर संक्रांती विशेष थाळी पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती उद्या येणार आहे, तर ते सर्वांनी जाऊन नक्की पहा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. तुम्ही म्हणता ना संडे आहे टिफिन कशासाठी भरते, तर आज संडे असला तरी त्यांचा आज वर्किंग डे आहे, कारण उद्या मकर संक्रांतीची मंडेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे संडे वर्किंग डे ठेवण्यात आला आहे. तसं ते नाही गेले तरी चालतं, पण बाकीचे मुलं म्हणतात सरच नाही आले तर मग आम्ही कशासाठी येऊ, त्याच्यामुळे त्यांना जावंच लागतं नाईलाजाने, त्याच्यामुळे ते आज गेलेले आहेत. उद्या त्यांना तशी सुट्टी आहे, उद्या त्यांच्यासाठी मी मस्त थाळी बनवणार आहे.